नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीरांच्या विद्यार्थ्यांबद्दल आपण बोलत आहोत आणि ठळक नाव म्हणून BM ठोके यांचं घ्यावं लागेल. नेर्ले गावचे हे सुपुत्र. लहान असतानाच आई आणि वडील यांना पारखं व्हावं लागलेले BM ठोके आपल्या आजीबरोबर मामाच्या घरी राहत होते आणि घरातील कामं करत असतानाच आवड म्हणून प्राथमिक शिक्षणासाठी ते शाळेत जात होते. काही कालावधीनंतर मामांनी दुसऱ्या गावी जाण्याचा निर्णय घेतला आणि BM ठोके आपल्या आजीसोबत नेर्ले गावातच राहू लागले. चिरडी नावाच्या लहान मुलींच्या साड्या ते विणू लागले आणि आजीबरोबर हे काम करत असताना आठवड्याला फक्त 1.5 रुपया त्यांना मिळत होता. नेर्ले गावातील दत्तात्रय पाटील नावाचे गृहस्थ, जे अण्णांचे राजाराम कॉलेजमधील सहाध्यायी आणि मित्र होते, ते आपल्या गावाचा विकास व्हावा म्हणून गावातील मुलांना शिकवण्याचं काम करायचे. कर्मवीर अण्णा त्यांना भेटत असत आणि एकदा कर्मवीर अण्णा दत्ता पाटील यांना म्हणाले की मी साताऱ्यामध्ये बोर्डिंग काढलेले आहे आणि तुझ्या गावातील जी मुलं शिकू शकतात किंवा ज्यांना शिकण्याची इच्छा आहे अशा मुलांची नावं तू मला सांग, मी त्यांना घेऊन बोर्डिंगमध्ये जातो. दत्ता पाटील यांनी BM ठोके यांचं नाव सांगितलं. कर्मवीर अण्णा BM ठोकेंना घेऊन त्यांच्या मामांना भेटले. वर्षाला 40 रुपये देतो असं मामांनी कबूल केलं आणि ठोकेंच्या हातामध्ये बोर्डिंगमध्ये जाताना 15 रुपये ठेवण्यात आले. त्यानंतर कधीच उरलेले पैसे BM ठोके यांना मिळाले नाहीत आणि कर्मवीर अण्णांनीही उरलेल्या पैशांचा कधीच हिशोब ठेवला नाही. 10 वर्ष कर्मवीर अण्णांनी शाहू बोर्डिंगमध्ये BM ठोके यांना शिकवलं, आपल्या पायावर उभं केलं आणि BM ठोके यांनी या गोष्टीची जाणीव ठेवून रयत शिक्षण संस्थेसाठीच काम करेन अशी शपथ घेतली आणि रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्ये, प्रगतीमध्ये आपला हातभार लावला. कर्मवीर अण्णांच्या आणखी काही विद्यार्थ्यांबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण उद्याच्या भागात. ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.